Mumbai Nashik महामार्गावर शहापूर तालुक्यातील खर्डीजवळ रेल्वे ब्रिजजवळ रस्त्याचं काम सुरू आहे. यामुळे वाहतूक एकेरी मार्गाने आता सुरू आहे. Mumbai Nashik या महामार्गावर त्यामुळे आता प्रचंड वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आहे. मात्र छोटे वाहन समोरासमोर आल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली. परिणामी 4 किलोमीटरच्या लांबच लांब रांगा लागल्या. खर्डी कसारा पोलीस वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करीत असून अनेक रुग्णवाहिका या वाहतूक कोंडीत अडकल्या आहेत. घटनास्थळी पोलीस व आपत्ती व्यवस्थापन टीम वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी श्याम धुमाळ आपल्यासोबत जोडले. मी श्यामकडे जाणार आहे. श्याम, खरं तर अनेक रुग्णवाहिका वाहतूक कोंडीत अडकून पडल्याचं कळतंय. रस्ता दुरुस्ती काम सुरू असल्याने वाहतूक कोंडी झाली आहे. काय अधिकची माहिती?
एकंदरीत ह्या आज शनिवार असल्यामुळे विकेंडमुळे महामार्गावर प्रचंड गर्दी आहे. या गर्दी कामातच त्यांनी रस्ता दुरुस्तीचं काम हाती घेतल्यामुळे आज दोन्ही Mumbai कडे जाणारी लेन व Nashik कडे जाणाऱ्या ह्या दोन्ही लेन पूर्णपणे विस्कळीत झाल्या होत्या. जवळजवळ 2 तासापासून या वाहतूक कोंडी या महामार्गावर बघायला मिळते. आणि एकंदरीत या वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी महामार्ग पोलीस असतील, कसारा पोलीस असतील, खर्डी पोलीस असतील, आता प्रयत्न करीत आहेत, पण वाहतूक सुरळीत काही होत नाही. त्या अनुषंगाने आता रस्ता दुरुस्तीचे काम बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत सदर कंपनीला व रस्त्याचे काम बंद केल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात येईल.
नक्कीच श्याम, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.